आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
डॉक्टर अनिल सर्जे यांना हिंदुस्तान समाचार दिल्ली या संस्थेकडून वाराणसी येथे भारतीय भाषा सन्मान हा राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. जम्मू काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्या शुभ हस्ते हा सोहळा महात्मा गांधी विद्यापीठ वाराणसी येथे संपन्न झाला. देशातील बावीस राजभाषांचे संशोधक आणि अभ्यासकांचा सन्मान या सोहळ्यावेळी करण्यात आला. वीरशैव मराठी भाषेतील संशोधन लेखन कार्यासाठी महाराष्ट्रातून वीरशैव मराठी साहित्याचे अभ्यासक डॉक्टर अनिल सर्जे यांची निवड करण्यात आली होती. मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे तरच विद्यार्थ्यांचा खऱ्या अर्थानं विकास होतो. भारतीय भाषांचं महत्त्व वाढवण्याचं कार्य पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत. वाराणसी हे भारताचं प्रतिनिधित्व करणारं शहर आहे. स्वतःच्या तसंच देशाच्या प्रगतीमध्ये मातृभाषेचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे, असंही ते म्हणाले.
आपको मराठी भाषा के लिए, मराठी भाषा में आपने भारत ये दो हज़ार पच्चीस भारतीय भाषा सम्मान हम प्रदान कर रहे हैं. आप मूलतः सोलापुर जिले के में ग्रामीण अंचल में आपने अध्यापन कार्य किया. आप बारहवीं शताब्दी में जन्मे योगी सिद्ध रामेश्वर पर मराठी में थीसिस लिखा आपने. आपने शिवाचार्य महाराज पर प्रभु गाथा लिखी. आप मंच पर आ जाएं. आपने काशी पीठ गाथा और नब्बे अभंग और आत्मोद के नाम से पाँच सौ से अधिक अभंग लिखे हैं. आपका कहाँ है अनिल काशीनाथ सर्जे जी, आपका बहुत बहुत धन्यवाद. अब मैं आमंत्रित कर रहा हूं एम.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंदुस्तान समाचार समूहाचे अध्यक्ष अरविंद मार्डीकर होते. काशी हिंदू विश्वविद्यालय वाराणसीचे कुलपती डॉक्टर अजित कुमार चतुर्वेदी, महात्मा गांधी काशी विद्यापीठ वाराणसीचे कुलपती डॉक्टर आनंदकुमार त्यागी, उत्तर प्रदेशचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर नीलकंठ तिवारी हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. भारताच्या सर्व राज्यातून आलेले संशोधक, विद्यापीठांचे प्राध्यापक, विद्यार्थी, श्री सिद्धेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सिद्धार्थ सर्जे यांसह सर्जे परिवार यावेळी उपस्थित होता. या पुरस्काराबद्दल काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी आशीर्वाद दिला. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.